विद्यार्थी, मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांविषयी काही बोलू इच्छिते. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एऱ्या गेऱ्याने नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टापानं आणि शाहिराच्या डफानं. आणि हाच इतिहास घडविला छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुंद्राच्या छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीची जोड नाही, शौर्याला तोड नाही, तो थांग आहे सागरा समान, त्याचं छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्री, त्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाराजाचं पहिला स्थान असे प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी अनेक माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय तिथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा एकच वाघ बघितला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रात राहत आहोत तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा, जिजाऊच्या संस्कारांचा, शंभूराजाच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा हा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि 105 हुतात्म्यांच्या बलिदानाचा आणि त्या दिल्लीच्या तख्ताला घाम पडून टाकणारा जिगरबाज मर्द मराठी मावळ्यांचा माझा महाराष्ट्र, जिगरबाज मर्द मराठी मावळ्यांचा माझा हा महाराष्ट्र. आज महाराष्ट्राच्या मातीत 19 फेब्रुवारी 1630 रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये
तर हे जे संपूर्ण भाषण आहे, नववीची मुलगी आहे आमच्या गावातील कल्याणी शिंदे, तर हिचं पूर्ण जे भाषण आहे ते दुसरा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो नक्की पहा, पूर्ण व्हिडिओ आहे तो. तर इथं बघा लहान मुलांचे गॅदरिंग किंवा डान्स, तर त्याच्यात पण स्पर्धा घेतल्या होत्या शिवजयंतीनिमित्त. तर त्यामध्ये बघा जे म्हणजे लहान मुलांना एवढं नसतं येत नाचायला, पण त्यांना एक उत्सुकता असते आपण पण नाचावं किंवा आपण पण तिथं स्टेजवरती जावं, हे करावं. आणि त्यांचे जे आईवडील किंवा हे असतात त्यांना पण उत्सुकता असते, आपलं लहान मुलं एवढं म्हणजे कौतुक असतं, आजी आजोबा किंवा आईवडील असतील तर सगळेजण बघा कौतुकाने मस्त व्हिडिओ काढत होते. ते शिव आणि त्याच्यापेक्षा म्हणजे त्याचे असणारे मित्र, तो कधी असं बाहेर किंवा नाचत वगैरे नाही किंवा असं बाहेर जास्त जात नाही, कारण आमचं घर एका कोपऱ्याला असल्यामुळं. तर तरी पण त्यानं खूप छान म्हणजे हे केलं, प्रोत्साहन दिलं. मला वाटत नव्हतं स्टेजवर जाऊन तो असं नृत्य करेल, पण त्यानं छान प्रकारे थोडंसं केलं आहे. तर तोच व्हिडिओ तुमच्यासोबत थोडासा शेअर केला आहे. तर लहान मुलं नाचत होती तेव्हा सर्व जे पब्लिक होतं पाहायला आलेलं त्यांनी खूप छान प्रतिसाद दिला. म्हणजे लहान मुलं पण खूप छान नाचत होती आणि सगळेजण खळखळून हसले. तर त्यामध्ये शिव होतं त्यामुळं खूप भारी वाटलं. तुम्हाला पण हा डान्स आवडला का नक्की कमेंटमध्ये सांगा.
आता बघा नाचता नाचता थोडं पडतसुद्धा होता शिव, कारण त्याला अशी जास्त प्रॅक्टिस नव्हती. घरी थोडंफार नाचतो तो, पण पहिल्यांदाच असं गेला होता नाचायला बाहेर वगैरे, जास्त असं नसतो तो. म्हणजे आमचं घर त्याच्यासोबत लहान मुलं खेळायला पण जास्त नाही, जास्त नाहीत आमच्या घराच्या इकडं, घर एका कोपऱ्याला असल्यामुळं. तरी पण त्यानं खूप छान प्रकारे असं त्याच्या सवंगड्यांसोबत नृत्य करायचा हे घेतला, आनंद घेतला. तर आणखीन खूप सारे व्हिडिओज आहेत जे मोठ्या मुलांचे थोडेशा. तर शिवजयंतीनिमित्त जे हे केलं होतं आणि या लहान मुलांना बक्षीससुद्धा दिलं. जे पब्लिक बसलेलं होतं त्यांच्यामधून खूप छान वाटलं. तर बघा हा पण नृत्य होतं ते दोन मुलांनी घेतलेलं होतं. तर हे पण खूप छान ॲक्टिंग वगैरे त्यांनी खूप भारी केली होती आणि पब्लिकचा प्रतिसाद पण त्यांना खूप छान मिळाला. तर हे बघा मुलींचा होता. बरेच डान्स होते आणि बरेच त्यांना बक्षिसं पण पब्लिककडून भरपूर मिळाले. तर बघा लहानांपासून थोड्या मोठ्यांपर्यंत बऱ्याच जणांनी भाग घेतला होता आणि गावामध्ये असं काहीतरी वेगळं असल्यावर भारी वाटतं. शक्यतो गावामध्ये जास्त कार्यक्रम नाहीत होत आमचं लहान गाव असल्यामुळं. तरी शिवजयंती किंवा कुठले उत्सव असतील तर तेव्हा सर्वजण एकत्र येऊन अशा कार्यक्रमांना वगैरे येतात आणि त्यामुळं खूप छान वाटतं. तर यासाठीच शिवजयंती. तर बघा यासाठी शिवजयंती हे उत्सव साजरे केलेले म्हणजे सुरू केलेले आहे. जसं की सर्वजण सर्वजण एकत्र यावे यामुळेच शिवजयंती यासारखे उत्सव, गणेश उत्सव यासारखे उत्सव सुरू केलेले आहेत. तर बघा लहान स्वतःची कला जी आहेत एका दिवसामध्ये त्यांनी प्रॅक्टिस करून म्हणजे दाखवलेली होती. तर बघा शिवाजी महाराजांचे जे गाणे होते त्या गाण्यावर बऱ्यापैकी डान्स होते, काही वेगळे पण होते. तर छान असा मुलींनी एका दिवसामध्ये म्हणजे जास्त प्रॅक्टिस नसताना पण छान तयारी करून त्यांचं जी कला आहे ती सादर केली होती. तर बघा नुकतंच राम मंदिराचं हे झालेलं आहे, तर त्याच्यावरती पण हा डान्स घेतलेला होता. त्याला पण छान पब्लिकचा प्रतिसाद मिळाला. आणि तुम्हाला पण हे व्हिडिओ आवडले का ते नक्की सांगा कमेंटमध्ये. थोडे थोडे मी आणि यामधूनच विद्यार्थ्यांचा, मुलांचा कलागुणांचा विकास होत असतो.
तर बघा, शिवजयंतीची मिरवणूक पण होती, तर त्यावेळेस काहीतरी वेगळं केलं होतं यावेळेस. तर त्यामध्ये घोड्याचं नृत्य होतं, तर थोडंसं काहीतरी वेगळं होतं, त्यामुळं पाहायला गेलो होतो मी आत्या ते पण. आणि इथं बघा, जी मिरवणूक असते ती तर घोडे आणले होते 2-3 आणि त्याच्यावरती शिवबा जिजाऊ आणि शिवबांची मावळे असे लहान मुलांना बनवलं होतं, त्यामुळं छान वाटत होतं ते पण.
परस्त्रीला माता मानणारा मराठा, जिजाऊंचे संस्कार जपणारा मराठा, शौर्याची हाक मराठा, पराक्रमाची आग मराठा, अन्यायावरचा राग मराठा, शिवरायांचा वाघ मराठा, एक मराठा, लाख मराठा.
तर इथं बघा, आपले मनोज जरांगे साहेब मराठ्यांचे योद्धा जे आहेत, तर त्यांना पण हे केलं होतं. त्यांच्या समर्थनार्थ मराठी यांना आरक्षण आणखी दिलेलं नव्हतं, त्यामुळं म्हणजे मराठ्यांना आरक्षण देत नाहीत त्यासाठी पुढाकार घेऊन रास्ता रोको वगैरे याच्या सूचना होत्या. तर त्यासाठी सर्वजण असं कार्यक्रम असल्यावर एकत्र येतात, त्यामुळे सर्वांना सूचना वगैरे देऊन दुसऱ्या दिवशी रास्ता रोकोचं आयोजन केलेलं होतं. तर त्यासाठी ते सूचना वगैरे देत होते. आणि मराठ्यांसाठी लढणारा आपला वाघ मनोज जरांगे पाटील, तर त्यांच्या प्रयत्नांना नक्की यश मिळो. तर हा बघा एक जुना प्रकार नृत्याचा, लेझिम म्हणू शकतो आपण. तर हा लोप पावत चालला आहे, पण गावामध्ये, खेडेगावामध्ये आणखीनही चालतो. तर बघा, लहानांपासून थोरांपासून लहानांपर्यंत जे आहेत ते खेळत होते लेझिम. सर्वांनी त्याचा आनंद घेतला. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.